आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा विरोध आहे असं भासवलं जातंय. जे आत्ता आपण नॅरेटिव्ह पाहिलं, लोकसभा निवडणुकीमध्ये पण अनेक अफवा पसरवल्या गेल्या, तशाच पद्धतीच्या अनेक अफवा ज्या पसरवल्या जात आहेत. आमचं म्हणणं असं आहे की त्या ठिकाणी शेतकऱ्याला योग्य तो मोबदला जो आहे तो योग्य मोबदला मिळाला पाहिजे, कुठलाही शेतकरी भूमिहीन झाला नाही पाहिजे. बेसिकली मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी भूमिहीन जर शेतकरी होत असेल तर तो त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा विरोध आहे. आमचं म्हणणं आहे की शेतकरी भूमिहीन झाला नाही पाहिजे. मुश्रीफ साहेबांनी देखील तीच भूमिका मांडली जी आम्ही पण मांडतो. शेतकरी जर भूमिहीन होत असेल तर आम्हाला पण महामार्ग नको. शेतकरी भूमिहीन झाला नाही पाहिजे, शेतकऱ्याला जमिनीच्या बदल्यात त्या ठिकाणी जमीन मिळाली पाहिजे, ही देखील आमचीच भूमिका आहे आणि तीच देखील अजित पवार गटाची देखील त्या ठिकाणी कोल्हापुरातली भूमिका आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये राजकीय असा काही विषय नाही आहे, पण काही काँग्रेस असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, शेतकऱ्यांच्या या असंतोषाचं कुठेतरी भांडवल करून कुठेतरी राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत, ज्याच्यामध्ये ते पटाईत आहेत. शक्तिपीठ महामार्ग जो होतोय तर हा एकमेव महामार्ग जो असा आहे की राज्यातल्या प्रत्येक भौगोलिक क्षेत्रातनं जातोय, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण. पश्चिम महाराष्ट्रातलं दूध असेल, भाजीपाला असेल, हा विदर्भापर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यानंतर विदर्भातला शेतमाल जो आहे तो पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि गोवा बंदरातनं एक्सपोर्ट करण्यासाठी हा महामार्ग शेती क्षेत्र असेल, औद्योगिकरण असेल आणि धार्मिक पर्यटनासाठी जसा उपयोगाचा आहे तसाच हा महामार्ग पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांच्यामध्ये इथल्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांचं प्रमाण असल्यामुळं या शेतकऱ्यांसाठी मारक देखील आहे. जवळपास 1,60,000 शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी भूमी अधिग्रहित होत असताना 18,000च्या आसपास म्हणजे 10% जे आहेत हे शेतकरी त्या ठिकाणी भूमिहीन होत आहेत. त्यामुळं आमची मागणी भाजप किसान मोर्चा म्हणून अशी आहे की कुठलाही शेतकरी जो आहे तो भूमिहीन झाला नाही पाहिजे, शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे. शेतकरी जर भूमिहीन होत असेल तर महामार्ग किंवा कुठलाच प्रकल्प जो आहे तो त्या ठिकाणी अजिबात उपयोगाचा नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्याला जमिनीच्या बदल्यात जमीन, त्या शेतकऱ्याला प्रकल्पग्रस्त म्हणून कन्सिडर करून शासकीय नोकरीतले दरवाजे जे आहेत ते मोकळे करून द्यावेत आणि त्यांना चांगल्या पद्धतीनं योग्य तो मोबदला जो आहे तो देण्यात यावा. समृद्धी महामार्ग असेल, नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्ग असेल, या धर्तीवरती जर हा शेतकऱ्यांना जर मोबदला त्या ठिकाणी सरकार देत असेल तर आणि जमिनीच्या बदल्यात जमीन त्या ठिकाणी उपलब्ध होत असेल तर हा महामार्ग करण्यात अर्थ आहे. अन्यथा जो विरोध जो आहे तो शेतकऱ्यांचा विरोध वाढत जाईल. शेतकऱ्यांच्यामध्ये जो काही पश्चिम महाराष्ट्रातल्या 1-2 जिल्ह्यातला जो विरोध आहे तो आम्ही भाजप किसान मोर्चाने अधोरेखित केलेला आहे. ह्याचं संज्ञान घेऊन शेतकऱ्यांच्या बाजूची जी भूमिका आहे ती आम्ही त्या ठिकाणी राज्य सरकारकडे मांडणार आहोत आणि शक्यतो कोणताही शेतकरी भूमिहीन होणार नाही यासाठी आम्ही त्या ठिकाणी सरकारकडे पाठपुरावा करणार आहोत.
तो अलग रास्ते बनाए. यार, अभी क्या पैच लगने शुरू हो गए.